NH7 TV News.
हिंगणघाट शहरात मोठ्या उत्साहात ईद मिलाद साजरा. 12 रबीउल अव्वल या इस्लामिक तारखेला शांतीचे दूत प्रेषित मोहम्मद साहेब यांचा जन्मोत्सव संपूर्ण जगभरात प्रेमाने आणि शांततेत साजरा केला जातो. तसेच हिंगणघाटमध्ये मरकजी सिरतून नबी कमिटीच्या नेतृत्वाखाली डॉक्टर रुबा चौक येथून जामा मस्जिद, निशाणपुरा वाड मस्जिद, टाका मस्जिद, स्टेशन फैल मस्जिद, पिली मस्जिद, केजीएन मस्जिद व सर्वांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये मिरवणुकीला सुरुवात करण्यात आली. शहरातील प्रत्येक मस्जिदीत इमाम हजरत यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये मिरवणुकीत डॉक्टर रुबा, डॉक्टर चौक, तहसील कार्यालय, तुकडोजी चौक, कारंजा येथून चौक, सुभाष चौक, विठोबा चौक, आंबेडकर चौक आणि जामा मस्जिदीजवळ पोहोचल्यानंतर सर्वांसाठी भोजनाची व्यवस्था करण्यात आली. मिरवणुकीच्या मार्गावर विविध खाद्यपदार्थांचे स्टॉल लावण्यात आले होते, ज्यात लहान मुलांसाठी बिस्किटे, आईस्क्रीम आणि पाण्याची उत्तम व्यवस्था करण्यात आली. दरवर्षीप्रमाणे मुस्लिम तरुणांनी पैगंबर साहेबांचा स्वच्छतेचा संदेश अंगीकारून मिरवणुकीच्या मार्गावरील घाण व कचरा साफ करून समाजाला संदेश दिलाय. त्यांच्या या उपक्रमाची दखल शहरातील सामाजिक लोकांनी केली व त्यांचे अभिनंदन करून शुभेच्छा दिल्या. मिरवणुकीत राजस्थानी गणेश मंडळ, शिवसेना UBT, Rashtrawadi Congress Sharad Pawar गट, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती समिती, शीख समाजाच्या वतीनं मिरवणुकीचं स्वागत करण्यात आलं. यामध्ये सामाजिक एकोपा दिसून आलाय. मिरवणुकीच्या शेवटी मरकजी सिरतून नबी समितीचे पदाधिकारी अबरार फारुकी, शाहिद खान, सोहेल खान, नदीम अली, जुबेर पठाण, अज्जू शेख, बाबूजान, कलीम शेख, शादाब शेख, टोनूभाई, शादाब शेख, जुबेर खान, काशिफ शेख, कालूभाई, शोएब शेख, एफाज फारुकी, सोहेल रंगरेज, दीपक भाऊ, रोमन मिर्झा, अबरार शेख, सरफराज रंगरेज यांनी यावर्षी समितीचे कार्य छान पद्धतीने सांभाळून आपलं कर्तव्य पार पडले. ईद मिलादच्या निमित्ताने आयोजन समितीने 12 दिवस विविध सामाजिक व धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करून मिरवणूक यशस्वी करण्यासाठी समितीने अथक परिश्रम घेतले. NH7 news करिता उपसंपादक करीम खान.
NH7 news को लाइक करें, सब्सक्राइब करें और बेल बटन दबाना ना भूलें।